समुद्र किनारी एक आजोबा आणि नातू फिरायला गेले, जात होते. फिरता फिरता फिरताना आजोबांनी एक स्टारफिश उचलला आणि समुद्रात फेकला. स्टारफिश म्हणजे जे समुद्रात लाटेबरोबर, लाटे पाण्याच्या प्रवाहाबरोबर किनाऱ्यावर फेकले जातात, असे छोटे छोटे स्टारफिश असतात. बाहेरच्या म्हणजे फॉरेन कंट्रीजमध्ये हे भरपूर असतात. जे लोक व्यक्ती सकाळी फिरायला जातात समुद्रकिनारी त्यांना ते दिसतात बरेच वेळा. तर त्या लहान बालकाने सुद्धा तो स्टारफिश घेतला आणि समुद्रात फेकला. दोघांचं हे कार्य चालू होतं. तेवढ्यात एक तिसरा व्यक्ती आला आणि त्यांनी यांची कृती पाहिली आणि ते म्हणाले, हो इथं तर हजारो स्टारफिश पडलेले आहेत बाहेर, तुम्ही कुणा कुणाला वाचवणार, कुणा कुणाच्या जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल घडवणार? तेवढ्यात त्या लहान नातवंडाने काय केलं, एक पाच सहा वर्षाचा बालक, त्याने पुन्हा एक स्टारफिश घेतला आणि समुद्रात फेकला आणि म्हणाला, मला माहिती आहे मी हजारो या स्टारफिशना नाही वाचू शकत, परंतु परत त्याने एक स्टारफिश उचलला, त्याच्याकडे पाहिलं, परंतु मी याच्या जीवनात तर परिवर्तन करू शकतो ना. आणि त्याने तो स्टारफिश फेकला पुन्हा पाण्यात. हजारोंच्या जीवनात बदल नाही होऊ शकत, करू शकत, किंवा काही कारण आहे, मर्यादा आहे. तुम्ही हजारो मासे नाही उचलू शकत स्टारफिश, परंतु एक तर उचलू शकता ना. हा, तिथूनच सुरुवात करा. कळालं? ह्या कार्यक्रमामुळे एका व्यक्तीच्या जीवनात जरी बदल घडला तरी सुद्धा खूप आहे, खूप मोठी अचिव्हमेंट आहे हे. कारण एक व्यक्ती is equal to कितीतरी जीवन निर्माण करून घेणारे किंवा बदलणारे. एक माताजी सावित्रीबाई फुले, त्यांच्यामुळे आज करोडो महिलांचं, मुलींचं जीवन सुखकर झालं. आज त्यांच्यामुळे कदाचित या मुलींच्या हातात पुस्तकं आली, बरोबर? एक आणि हू नोज की कोणीतरी पुन्हा ते इन्स्पायर होईल, अंतकरणातून त्याच्या हृदयात भाव निर्माण होतील. फक्त करत राहणं महत्वाचं आहे, बाकी सर्व शक्तिमान परमेश्वर आहे, राईट? आणि बऱ्याच मंत्रांचे अर्थ सुद्धा हेच आहेत की तुम्ही फक्त सुरुवात तर करा. Very good.